नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या सर्वांमुळे अखेर एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार या प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊया. पहिल्यांदा विचार करूया जागतिक बाजाराचा. तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर जागतिक सोयाबीनचा बाजारभाव साडे अकरा ते बारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आजच्या कंडिशनला जागतिक बाजारामध्ये ब्राझील, पॅराग्वे, उरुग्वे, अर्जेंटिना या चारही देशांची सोयाबीनची विक्री वाढताना दिसत आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर चीनची सोयाबीन खरेदी एप्रिल महिन्यात अत्यल्प राहणार आहे, म्हणजे प्रचंड घटणार आहे. यामुळे जागतिक बाजार एप्रिल महिन्यात दबावात राहणार आहे. याचा कुठेतरी फटका देशांतर्गत बाजाराला बसू शकतो आणि यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव दबावात राहणार. पण देशामध्ये सोयाबीनचा भाव एवढा दबावात आहे की याच्या खाली जाऊ शकत नाही. म्हणून एकीकडे आपल्याला सोयाबीनचा बाजार भाव दबावात दिसला तरी एका लिमिटच्या खाली जाऊ शकत नाही, तर दुसरीकडे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी सुद्धा येऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला एप्रिल महिना सोयाबीनचा भाव ना वाढताना दिसणार ना घटताना दिसणार, एका रेंजमध्ये. ही रेंज चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेची असणार आहे. आणि या रेंजमध्ये तुम्हाला सांगतो, याच्यापेक्षा जास्त अपेक्षा सध्या करू नका. तुम्हाला पैशाची गरज असेल तर चार हजार पाचशे चार हजार सहाशेच्या भावावर हमखास पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि बाकी पन्नास टक्के सोयाबीन तिथून शे दोनशेची तेजी आली तर विका, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.